नमस्कार, मी Sarika Pandharkar. माझा विषय आहे घर सांभाळणाऱ्या स्त्रिया, एक गृहिणी. घर सांभाळणार सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान ह्या विषयावर खरं तर खूप कमी लिहिलं व वक्तव्य केलं जातं, म्हणूनच मी हा विषय निवडला. आणि प्रथमतः मी एन जी ओ Prabodhan यांची मनपूर्वक आभार मानते की त्यांनी ही एक आगळीवेगळी ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा ठेवून महिलांसाठी उत्तम विषय निवडून एक खुलं व्यासपीठ महिलांना करून दिलं, त्याबद्दल धन्यवाद. कुटुंबात आणि समाजात गृहिणीची महत्त्वाची भूमिका असते. कुटुंबाचं योगदान म्हणजे पूर्ण स संपूर्ण कुटुंबाची काळजी घेणं, न ते हे त्यांचं अर्थ गृहिणी ह्या त्यांचं आद्य कर्तव्य समजतात व त्या उत्तमरित्या ही जबाबदारी पार पाडतात. मुलांचं संगोपन, मुलांवर संस्कार घडवणे हे एक स्त्रीच उत्तमपणे करू शकते. असं म्हणतात की आणि एक असं म्हणतात की एका कर्तबगार व यशस्वी पुरुषामागे एक गृहिणीच असते आणि काही अंशी ते खरं आहे, नाकारता येत नाही. तसंच घराला घरपण येतं हे फक्त स्त्रीमुळे. स्त्री त्या घराचा कणा, एक आधारस्तंभ असते. त्यामुळे ती तिच्या घरातल्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या रूपामध्ये ती तिच्या घराच्या जबाबदाऱ्या उत्तमरित्या पार पाडते. तसंच अजून एक ह्या विषयावर एक अजून एक दाखला द्यायचं म्हटलं तर एक जुनं नाटक आपल्या सगळ्यांना ज्ञात असेलच, आई रिटायर्ड होते तेव्हा. या नाटकामध्ये पण ह्या ह्या विषयावरच हे पूर्णपणे आधारित आहे. घरातील एक स्त्री ही जेव्हा तिच्या कर्तव्यातून तिला घरातील सर्वजण सगळेजण जेव्हा सु तिला एक दिवसाची सुट्टी देतात तेव्हा घरातील सगळ्या कुटुंबियांची कशी तारांबळ उडते, त्रेधात रिपीट उडते, याचं उत्तम सादरीकरण या नाटकात आपणास पाहावयास मिळतं. तसंच अजून एक दाखला द्यावासा वाटतो, सुप्रसिद्ध दिवंगत अभिनेत्री श्रीदेवी यांच्यावर चित्रित एक इंग्लिश इंग्लिश चित्रपट झा नुकताच झालेला काही वर्षापूर्वी, तर तो पण एक पूर्णपणे एका गृहिणीवर आधारित होता. घरातली एक गृहिणी होममेकर, तिच्यामध्ये इतर ती इतर कला कुशल कौशल्याने निपुण असते, पण तरीही तिला घरातच राबवलं जातं का तर तू एक स्त्री आहे ह्या आशयाच्याने. हा एक समाजाचा दृष्टिकोन बदलला पाहिजे एवढंच एक वाटतं की स्त्री स्त्रीला म्हणजे घरकाम करणारी स्त्री म्हणजेच एक होममेकर गृहिणी, तिला तिच्यामध्ये भरपूर काही स्किल्स असतात, ती हे करू शकते, कुठल्या कुठे स्वतःला नेऊ शकते, समाजाला पण ती नेऊ शकते, कुटुंबाला ती न्याय देऊ शकते. त्यामुळे तिच्याबद्दलचा दृष्टिकोन बदलला पाहिजे एवढंच एक वाटतं. तसंच अजून म्हटलं, घर सांभाळणारी स्त्री मग कुठलीही असो, मग ती अशिक्षित असो किंवा उच्च विद्याविभूषित असो, तिला कुटुंबाचे व्यवस्थापन, कुटुंबाचे नियोजन, मग ते कुठल्याही प्रकारचे नियोजन असो, घरातल्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाचे असो, कौटुंबिक सहलीचे असो, आजकाल गेट टुगेदर असतं, फॅ family get together, friend circle get together, कुठलेही असो, त्याचं ते नियोजन आणि त्याचं नियोजन आणि व्यवस्थापन, मग ते वित्त वित्त व्यवस्थापन का असे ना घरातलं, तेही तिच्या हातात दिलं तर ती उत्तमपणे पार पाडू शकते. तिची तिच्या जबाबदारी ती लीलया पार पाडू शकते. याच्यासाठी तिला कुठल्याही बी स्कूलमध्ये जाऊन धडे गिरवायची गरज नाही, याची आवश्यकता नाही भासत असं वाटतं आणि हे तितकंच खरं. गृहिणींबद्दल अलीकडील सामाजिक दृष्टिकोन खूप बदलला आहे. तो म्हणजे विशेष करून टी व्ही शो, सोशल मीडियामार्फत, जसं फेसबुक, इंस्टाग्राम यांच्यावर पण महिला ॲक्टिव्ह असतात. त्याचा उपयोग त्या जरी विविध माध्यमांद्वारे बदलत चालला आहे. एकीकडे कौटुंबिक व्यवस्थापन आणि स कौटुंबिक व्यवस्थापन आणि मुलांचे संगोपन किंवा त्यांच्या त्यासाठी लागणारा त्यांचा संघर्ष रोजच्या जीवनातील व त्याच्या समर्पणाबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. हे महिला वर्गाला हा कुठेतरी एक सुखद धक्काच आहे, हेही नसे थोडके असं म्हणावं लागेल. जसं की स सर्वच सामाजिक स्तरावर गृहिणी असणं ही एक आव्हानात्मक व मौल्यवान कामगिरी आहे असं समजली जाते, याला बाकी तोड नाही. तसंच हे सर्व सांभाळून सोशल मीडियाचा वापर करून गृहिणी स्वतःची ओळख बनवण्याचा प्रयत्न करीत आहेत. एक नवीन प्लॅटफॉर्मवर ती चालत आहे, ते म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करतेच, म्हणजेच ऑनलाईन ऑफलाईन छोटा मोठा उद्योग करून स्वतःला उद्योजिका बनवण्याचं एक स्वप्न साकार करत आहे. <clears throat> हाही एक गृहिणीसाठी एक मोठा बदलच म्हणावा लागेल. तसंच इथं अजून एक आवर्जून उल्लेख करावासा वाटतो, तो म्हणजे मिस वर्ल्ड दोन हजार सतराची मानुषी छिल्लर, आपल्याला सर्वांना परिचित असेलच. तिला हा मानाचा मुकुट मिळवून दिला तो तिच्या प्रश्नोत्तर फेरीतील शेवटच्या प्रश्नाला तिने दिलेल्या उत्तराबद्दल उत्तराबद्दल. तो प्रश्न म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहितीच असेल, पण तरी मी सांगते की असं इथं कुठलं व्यावसायिक क्षेत्र असं आहे की ज्याला सगळ्यात जास्त पगार दिला गेला पाहिजे व तो का, असा प्रश्न होता. तेव्हा त्याचं उत्तर तिने सिंपल दिलं, होम मेकर माय मॉम, गृहिणी एक आई, असं तिने उत्तर उदाहरण दिलं. ह्या तमाम आई वर्गा आई वर्ग जेव्हा रोजच्या संघर्षातून, जेव्हा या सगळ्या याच्यातून त्यांना छोट्या छोट्या प्रॉब्लेममधून पण ते वाटचाल करत पूर्ण कुटुंबाची काळजी घेतात आणि मेन मुलांवर संस्कार घडतात घडवतात. प्रसंगी स्वतःचं करिअर काही उच्च शिक्षित असूनही मुलांना सांभाळायला वेळ हे नसतो म्हणून ते करिअर स्थगित करतात, नाही तर अथवा करिअरवर करिअर म्हणजे सर्व्हिस नाही करत, म्हणून त्यांना ॲज अ होम मेकर गृहिणी म्हणून त्यांना एक हे असतं, त्यांची ती ओळख होऊन जाते. पण तीही ते आनंदाने स्वीकारतात का, तर त्यांची जबाबदारी आपलं मूल म्हणून. <coughs> आपल्या मुलांचं संगोपन करताना संघर्षमय जीवनाची वाटचाल करून प्रसंगी एखादी इच्छा आकांक्षा मन मारून तुमचं करिअरला हे करून जेव्हा आपली जबाबदारी तुम्ही त्या पार पाडतात त्याची किंमत पैशात केवळ अशक्यच, आणि अगदीच झाली तर द्यायचीच झाली तर आईलाच पगार उत्तम दिला गेला पाहिजे असं तिचं म्हणणं होतं. आणि मी तर म्हणते एवढ्या वैचारिक लेव्हलवर तमाम आई तमाम मातांना तिने न्याय मिळवून दिला वैचारिक स्तरावर, यासाठी तिचं खरंच कौतुक आहे. तरी पण समाजात अजूनही एक असा अविकसित कोपरा आहे की जिथं कुठेतरी स्त्रीला घरातच डावललं जातं. एक गृहिणी म्हणूनच मी ह्या विषयावर सांगते की तिला डावललं जातं. ते कसं तर अजूनही आपल्या ग आपल्याला सगळ्यांना माहिती अजूनही आपल्या याच्यामध्ये पुरुषी अहंकार किंवा एक मेल डॉमिनंट म्हणतात तसं ते बडेजावपणा तो पुरुषी मिळवला मिरव मिरवला जातो, तिथं स्त्रीला डावललं जातं. त्याचं एक वाईट वाटतं की तिच्यामध्ये आहे तेवढे स्किल, ती निपुण कौशल्य आहे तिच्यामध्ये, पण तरीही ते का धर हे नाही करत याचं मला नवल वाटतं.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.